खुशाल बोला तुम्ही, पण भान जरासे ठेवा. चिडल्यावरही माणसा मान जरासा ठेवा, मान जरासा ठेवा. पहा ना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, काही माणसं कशा प्रवृत्तीची असतात. दुटप्पी स्वभाव असतो माणसाचा वागण्याचा. म्हणजे दोन प्रकारची माणसंही आपणाला भेटतात. काही माणसांचा स्वभाव दुटप्पी असतो, म्हणजे समाजात वेगवेगळ्या प्रकारची माणसंही भेटतात. आणि मग त्यांचे खायचे दात वेगळे असतात, दाखवायचे दात वेगळे असतात. म्हणजे दुटप्पीपणा म्हणतो ना स्वभावाचा, तो असतो. वरवर अगदी गोड बोलत असतात तोंडाशी आणि माघारी निंदा नालस्ती करत असतात. पण यांचं सगळं आयुष्य हे निंदा नालस्ती करण्यातच गेलेलं असतं. स्वतः ते कधी खुश नसतातच आणि दुसऱ्यांनासुद्धा ते कधी खुश बघत नाहीत. म्हणजे सतत आपणही दुःखी राहायचं आणि दुसऱ्यालाही दुःख द्यायचं. दुटप्पी स्वभाव याला म्हणतो ना. अगदी गोडगोड बोलायचं आणि माघारी मग त्याचं काय करायचं, वाटेल तसं त्याच्याबद्दल बोलायचं. अजून काही प्रकारची माणसं असतात, अगदी आपल्या जवळ येतात गोड बोलत, आपल्याशी खूप गोड गोड बोलतात आणि गोड बोलत आपल्याला बोलतं करतात. एवढं बोलतं करतात, एवढं बोलतं करतात की असं म्हणतात, तुझं आणि माझं नातं आता अगदी खूप जवळचं आहे, अशा पद्धतीनं आपण दोघं एकच आहोत, आपण दोघी एकच आहोत, इतकं अगदी ते बोलतात, एवढं बोलायला लागतात. आणि मग आपण काय करतो, सगळं मनातलं बोलत राहतो आणि मग याचाच ते गैरफायदा घेतात. किती स्वार्थी असतात माणसं. आणि मग जे काय ऐकलं असेल ना त्याचं ते भांडवल करतात स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी. आणि हेच भांडवल करतात आणि ह्या भांडवलाचं गाठोडं घेऊन ते दुसरीकडे निघून जातात. तिथंही दुसऱ्या व्यक्तीशी हित साधलेलं असतं त्याने. मग हे गाठोडं सगळं ते त्या व्यक्तीला देतात. म्हणजे काय करतात, जे काही ऐकलं असेल ते सगळं रेगन रेग ती त्या व्यक्तीला सांगते आणि त्याच्यामध्ये अजून तिखट मीठ घालते, ते फोडणी घालते त्याला. आणि ती सगळं एकदा असं बोलून ती रिकामी होत असते, सांगत असते. म्हणजे आपल्याशी गोड बोलली व्यक्ती, आपल्याकडून सगळं काढून घेतलं, दुसऱ्या व्यक्तीकडे गेली, तिला ते सगळं सांगितलं आणि अशा पद्धतीनं दोघांच्याकडून पहा ती व्यक्ती शेवटी काय घेत असते दोघांच्याकडून? नकारात्मक ऊर्जाच घेत असते. कारण आपण जेव्हा अशा पद्धतीनं लावालावी करतो तेव्हा त्या व्यक्तीची गिणती ही अगदी तुच्छ दर्जाची झालेली असते, अगदी खालच्या दर्जाची त्या व्यक्तीची गिनती असते. म्हणजे दोघांच्याही नजरेत ती व्यक्ती अगदी तुच्छ झालेली असते. पण त्या व्यक्तीला माहीत नसतं की आपण फार मोठा तीर मारला असं वाटत असतं. मग पहा, अशी काही माणसं आहेत ना, या लोकांपासून सावध राहा. यांच्याशी हितगुज अजिबात करू नका, यांना सहकार्य तर मुळीच करू नका. कारण हा जो स्वभाव यांचा आहे ना, हा स्वभाव आपल्या दृष्टीने त्रासदायक ठरू शकतो. मग अशा लोकांपासून तुम्ही सावध राहा. अजून काही माणसं असतात, चापलूसी करणारी माणसं, जासूस करणारी माणसं असतात. आपलं काय चाललंय याच्यावर त्यांचं बारकाईनं अगदी निरीक्षण असतं. आणि निरीक्षण करायचं आणि आपल्यावरची जर कोणी मोठी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला जाऊन सांगायचं. म्हणजे जासूस करणं म्हणतो ना, हा प्रकार चालतो. तर अशा व्यक्तीपासून सुद्धा सावध राहा. पण जी जासूस करणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीबद्दल सुद्धा ती ज्या व्यक्तीला जाऊन सांगते त्या व्यक्तीचं मत वाईट नसतं, चांगलंच नसतं. कारण त्याला माहीत असतं ही व्यक् व्यक्ती जी आहे ना, ही असल्या प्रवृत्तीचीच आहे. आज याची जासूसी करील, उद्या माझी जासूसी करील. त्याच्यामुळं जासूसी करणारी व्यक्ती न घर का न घाट का अशी अवस्था होते. पहा ना, माणसाचे स्वभाव किती विचित्र आणि वेगवेगळे असतात. आपल्याला या समाजात असंख्य प्रकारची माणसं वाचायला मिळतात. मला वाटतंय हा आपल्या दृष्टीने आलेला एक मोठा अनुभवच म्हणावा लागेल ना, फार मोठा अनुभव आहे. काही माणसं असतात पहा, दुसऱ्या व्यक्तीबद्दल आपल्याजवळ येऊन वाईट बोलतात, त्या व्यक्तीशी ते गोड गोड बोलत असतात आणि आपल्याकडे येऊन त्या व्यक्तीबद्दल ते वाईट बोलतात. अशाही प्रवृत्तीची माणसं भेटतात. म्हणजे आपलं आणि त्या व्यक्तीचं नातं चांगलं राहू नये असं यांना वाटत असतं, म्हणून त्या व्यक्तीबद्दल आपल्याजवळ वाईट बोलतात आणि त्या व्यक्तीशी गोड गोड बोलतात. पण हिला कुठं माहीत असतं त्या व्यक्तीशी जे गोड बोलत आहे आणि त्या व्यक्तीबद्दल जे वाईट बोलत आहे, कधी ना कधी त्या व्यक्तीला ते कळणारच आहे ना, आपल्याबद्दल ही वाईट बोलत आहे. म्हणजे अशाही प्रवृत्तीची माणसं असतात. काही माणसं अगदी सडेतोड असतात, तोंडावर बोलणारी असतात, पटकन अशी.
आणि निघून जाणारे असतात. काही माणसं असतात डोक ठेवणारे असतात मनात, वेळ आली की हळूच ते शस्त्र बाहेर काढतात. म्हणजे असंख्य प्रकारची माणसं आपणाला या समाजात भेटत असतात. मग आपण समाजात वावरत असताना प्रथम तो अभ्यास करणं गरजेचं आहे. समोरच्या व्यक्तीशी बोलत असताना ती कोणत्या प्रवृत्तीची आहे, कोणत्या धाटणीची आहे हे पाहणं गरजेचं आहे. पहा ना, कितीतरी विचित्र माणसं असतात, खूप अगदी विचित्र माणसं असतात. स्वतः आपण चुकतात आणि त्या चुकीचं खापर पुन्हा दुसऱ्यावर फोडतात. स्वतःची चूक झालेली असते पण स्वतःची चूक सांगत नाही तर दुसऱ्याची चूक दाखवतात. असलीही माणसं आहेत. म्हणजे अतिशय वेगवेगळ्या आणि विचित्र प्रवृत्तीची माणसं आजच्या या जमान्यात पाहावयास मिळत आहे. शंभरात एखादीच व्यक्ती इमानदार आणि प्रामाणिक असेल, नाहीतर प्रत्येकजण टाळूवरचं लोणी खात आहे. स्वतःच्या भातावर शाई कशी ओढायची हेच प्रत्येकाला माहीत आहे. मग असल्या या विचित्र माणसांपासून नेहमी सावध राहा. सावध राहणं गरजेचं आहे. कधी काय कोणत्या प्रसंगी हे काय करतील आपण काहीच सांगू शकत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी काय वाटेल तेही लोक करू शकतात. अजून सांगता येईल, काही माणसं असतात अगदी जवळची असतात, नात्यातली असतात, अगदी रक्ताची असतात. अशा माणसांसुद्धा माणसांच्यापासून सुद्धा सावध राहावं लागतं, कारण ही माणसंसुद्धा आपणाला दगा देऊ शकतात. का तर त्यांचा स्वार्थ आडवा येत असतो आणि त्या स्वार्थापोटी ते काही करू शकतात. कारण आजकाल सुख हे कोणाला पाहवत नाही आहे. अतिशय वाईट प्रवृत्ती मानवाची झालेली आहे. सुख दुसऱ्याचं माणसाला बोचतं. तर त्यामुळे अशा या वेगवेगळ्या प्रकारच्या मानवापासून आपणाला सावध राहणं गरजेचं आहे. वेळीच आवर घालणं गरजेचं आहे. त्यांना ओळखता येणं गरजेचं आहे. त्यामुळे समाजात वावरताना बोलताना माणसाचा पुरेपूर अभ्यास करावा आणि मग त्या व्यक्तीशी बोलावं. कधीच आपलं मत पटकन त्या व्यक्तीसमोर व्यक्त करू नये, नाहीतर ती व्यक्ती त्या मताचे आपलं जे आपण मत सांगितलेलं असतं त्या मताचं भांडवल करते आणि त्याला तिखट मीठ लावून अगदी गुळगुळीत करून अगदी मसाला घालून ते रंगवून सांगण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर अशा या खोटारड्या जगात खोटारड्या माणसांपासून सावध राहा. केवळ स्वतःला मान, प्रतिष्ठा, इज्जत मिळवण्यासाठी माणसं कोणत्याही थराला पोहोचतात.
अगदी खालच्या थराला सुद्धा पोहोचतात माणसं. मान, सन्मान, इमान यांनी तर पूर्णतः विकून टाकलेला असतो. त्याच्यामुळे अशा माणसांपासून सावध राहा. अरे अरे माणसा तू वेडा की खुळा रे, देवापुढे माणूस पाला पाचोळा रे, पाला पाचोळा रे. काय हे मानवा, त्याला अजिबात कळत नाही आहे. अतिशय तुच्छ घाणेरडपणाचं वागणं मानवाचं चाललेलं आहे. तर असली ही दुष्ट प्रवृत्ती, कुप्रवृ कुप्रवृत्तीला आळा बसणं गरजेचं आहे. स्वार्थासाठी वाटेल ते बोलू नये, वाटेल ते करू नये. तर आज अशा प्रवृत्तीची माणसं आहेत हे ध्यानात ठेवावं, बरोबर ना? चला तोपर्यंत धन्यवाद. हसत राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा आणि प्रसन्नही राहा. धन्यवाद.